हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित पंढरपूर येथे अखिल साधू महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील आपले विनित श्री मार्कंडेय जनजागृती संघ संपर्क किशोर व्यंकटगिरी पंच्याण्णव बावन्न एकवीस एक शहाऐंशी एक्केचाळीस पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान चिरंजीव श्री मार्कंडेय ऋषींच्या जन्मोत्सवानिमित्त गेल्या पाच वर्षांपूर्वी निरंजन बुद्धुल सचिव अनिल वासम नागेश सरगम आणि सहकार्यांनी श्री मार्कंडेय जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची स्थापना करण्यात आली या महामंडळाच्या अध्यक्षपदी पद्मशाली समाजातील बांधव व भगिनींची निवड करण्यात आली होती त्यांच्या अध्यक्षतेखाली महामंडळाचे वर्षभर कार्यक्रम पार पडले सुद्धा पण संस्थापक अध्यक्ष निरंजन बद्दूल सचिव अनिल वासम यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी यंदा मुस्लिम समाजाचे यांची निवड करून तसे जाहीर केले या निवडीनंतर पद्मशाली समाजातील विविध स्तरातून निषेध व्यक्त करण्यात आला स्थानिक सोलापुरातील पद्मशाली समाज बांधवांसह अखिल भारत पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या विविध पदाधिकाऱ्यांनी या घटनेबाबत तीव्र स्वरूपाची प्रतिक्रिया दिली याबाबत संस्थापक अध्यक्ष निरंजन बद्दूल सचिव अनिल वासम आणि नागेश सरघम यांच्या विरोधात सोशल मीडियावर प्रचंड रोष पहाव्यात मिळाला अनेकांनी या महामंडळ बरखास्त करावा अशी मागणी केली दरम्यान पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार यांनी या घटनेबाबत पद्मशाली युवक संघटना व समाज बांधवांची बैठक रविवारी सकाळी घेण्यात येईल असे जाहीर आवाहन करण्यात आले या आवाहनानंतर महामंडळाचे अध्यक्ष निरंजन बोद्दुल यांनी सोशल मीडियावर जाहीर माफीचा पोस्ट टाकून माफी मागितली दरम्यान रविवारी सकाळी सिद्धेश्वर पेठेतील श्री मार्कंडेय मंदिरात बैठकीत पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली या बैठकीत अनेकांनी आपलं मत मांडलं यावेळी माजी नगरसेवक मेघनाथ येमूल युवक संघटनेचे नागेश बंडी दत्ता बडगू श्रीहरी साका अंबादास गोरंटला रवी बोली पिंटू जक्का नितीन मार्गम पवनकुमार जिल्हा आनंद सारंगी यांच्यासह युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी झालेल्या घटनेबाबत निषेध व्यक्त केला यापुढे समाजातील बांधवांनी आपल्या समाजाच्या विरोधात भाष्य करणाऱ्या तसेच विरोधात कार्य करणाऱ्यांविरुद्ध एकजूट होऊन तीव्र विरोध करण्याचा इशारा दिला यावेळी युवकांनी संस्थापक अध्यक्ष निरंजन बद्दुल यांनी मार्कंडेय या मंदिरात येऊन जाहीर माफी मागावी तसेच यापुढे असं होणार नाही ना याची हमी द्यावी अशी मागणी केली जे मार्कंडे या ठिकाणी पद्मशाली युवक संघटना व पद्मशाली समाज बांधव वतीने आज या ठिकाणी मार्केड मंदिर येथे बैठक आयोजित केलेली होते थोडं तीन दिवसापासून एक घटनेमुळे परंतु त्या घटने बाबतीत आपल्याला त्यांनी जाहीर माफी मागतो मार्थ म्हणलेत आणि त्यासाठी हे विषय इथंच आम्ही ड्रॉप केलेला आहे आणि यापुढे कोणी समाजविरोधी असे कृत्य करू नये त्यांनी ते त्या ठिकाणी तसं केलं तर आपण त्यांच्यावर बहिष्कार करणार आहे परवाच्या पदाधिकारी निवड जी झाली ही अतिशय चुकीची झाली मी प्रथम तर युवक संघटनेत सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की हा विषय तुम्ही उचलल्यामुळे तो लवकरात लवकर मिळाला पदाधिकारी तुम्ही सगळेजण काय करा तुमच्या सोबत आपल्या सगळे पद्मशाली समाजाचे युवक तुमच्या सोबत आहे पद्मशाली समाजाच्या विरोधात कुठलीही भूमिका असेल कोणाची बी असेल किंवा तो आपला आहे त्याला तुम्ही माफी मागायला तयार आहे आपण हा विषय इथंच आजच्या आज लगेच करावा आणि जो उपक्रम आहे त्याचा तो कशा पद्धतीने आपल्या भागात करता येईल त्याच्याबद्दल विचार करावा असं मी विनंती करतो आणि जेव्हा आप जेव्हा आपण समाजाच्या विरोधात जे जे काय घडत असेल आपण सर्वजण एकत्रित येऊन असंच हा विषय निपटावा एकमताची वैरी काय करू नका हा विषय इथं संपवा संपवा अशी माझी विनंती आहे इकड अध्यक्ष तम्मूड चिराज्या मनोपालांनी की वाल इंटी मला वाल इंटी पहिली इंटी

दरवर्षी मार्कंड जयंती उत्सव येतात फेब्रुवारी महिन्याला आणि अगो पाच सहा वर्ष किंवा मना पद्मश्री उदय सम्राट सूर्य भाऊ तीनशे ते पाचशे मूर्ती वांची रु आमदार तिसपूर పూజ చేస్తారు కట్టి బాకీ అందరు గొడవల్లో పెట్టు ఇంట్లో పెట్టు మీద హాల్లో పెట్టు మీకు యా దేవుడు చెప్పలేడు ఈ మార్కండే మహారాజు మూర్తి తీసుకోలేడు మీరు తీసుకున్న దానికి ఒక అటుడు బుధవారం రవివారు మీకు ఎప్పుడు ఒక్కో కాక ఇద్దరుగా పూజ చెల్లి దాన్ని మీకు అట్లా వెనిఫిట్ దొరుకుతుంది మీకు మాది స్వత మూర్తిని ఉత్సవమూర్తి మూర్తి సాగు నేను పెద్దరిగా చెప్తాను మేము మంగళవారం పూజ చేస్తాం మార్కండే మూర్తిది మాది అది మంగళవారం అది మంగళవారం మంగళవారం చేస్తాం నేను ఒక్కడు ఇద్దరు ఉండను ఎవరు పని ఉండని చేస్తాం అని మీకు మూర్తి తీసుకొని మీ ఇంటికి వచ్చి చెప్పలేరు మీరు మూర్తి తీసుకున్నా కదండి పాడుపురా చెయ్యాలి దాని రోజులు పూజా బీజా శైలి తుడిసి ఒ ఉపత్తి అంటే అది కాకుండా ఎవరికన్నా చెప్పులే మీతో కాకుండా

परंतु अध्यक्ष साहेब अनेक संस्थांनी अध्यक्ष साहेब युवक संघटना केली पदपद युवक संघटना शिक्षण संस्थांनी अनेक पद उंडाने युवक संघटना केले कोणे तर उंडाले आणि आधी युवक संघटना संघर्ष साध्य बी ऐकता ते यंग तरुण पिल्लल तोटे

जर समाजामध्ये नेहमी असा विषय जे घडतं आहे समाजल्या सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आपल्या समाज, आप समाज मंदिरामध्येच या मिटून घ्यायचं कुठेही चार चौघात त्या विषय काढू नये आणि समाजाचं नाव बदनाम करू नये असा विषय आहे तर समाजमध्ये कुठल्याही घटना काय घडलं समाजाच्या ज्ञाती संस्थेला पहिला आपण निरोप द्यायचं आणि त्यानंतर आपण ते बसून तोडका काढायचा जर समाजाच्या विरुद्ध जाऊन कोणीही काय केलं पद्मशाही युवा संघटनाने कपून घेणार नाहीये योग्य ते कारवाई त्यांना करणारच आहे तर याच्या पुढे आम्हाला संपर्क साधा आम्ही त्याचं ज्ञाती यांना बोलून ते बसून आपण योग्य ते कारवाई आपण त्यांच्यावर करू मार्कंडे जय राम जय मार्कंडे आज एक लहानसा चुकामुळे आपल्या समाजातील एक समाज बांधवांनी चुकलं आणि ते दुरुस्त करण्यासाठी अनेक एक एकत्र येऊन जे आज आपण एक, एकता दाखवली खरोखरच हे सर्व पद्मशाली समाजाच्या युवक संघटना असतील किंवा अन्यान्य जे संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांचं करावं ते कौतुक कमी आहे पद्मशाली समाज हा धर्मनिष्ठ समाज आहे आणि हा धर्मनिष्ठ समाजामध्ये फक्त आणि फक्त दर्मा चालता चालत नाही असं आणि आपला समाज जरी चुकत असतील तर दुरुस्त करण्याची वेळ आपण संधी त्यांना दिली पाहिजे आणि ते खरोखरच दुरुस्त करतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि जे चूक झाली ते पुन्हा आपल्या समाजात कधीच कुठं होणार नाही याची आपण दक्षता घेऊ आणि जे आता आपण ह्या विषयासाठी एकत्र आलो समाजाविषयी कुठलेही विषय असेल तर आपण दुसऱ्याच्या दारात जाण्यापेक्षा आपल्या समाज मंदिरामध्ये येऊन आपल्या समाजात बसून आपण असं समाजामध्ये मिटवलं पाहिजे ही एक चांगली गोष्ट आहे आणि ही नांदी कायमची ठेवावी आणि ज्ञाती संस्थेला मी विनंती करतो की आपल्या कुठल्याही विषयामध्ये तुम्ही झटकून न घेता जबाबदारी घ्या तुमचे सगळे ऐकतील तुम्ही पालक या भूमिकेत राहिले पाहिजे दोघांनाही समजून चालणं हे तुमचं काम आहे तुम्ही अंगावरची जबाबदारी झटकून घेऊ नका ही आमची कळकळीची विनंती आहे तुमचं कोण ऐकणार ना ना नाही हे तुमच्या डोक्यात काढून टाका तुमचे सगळे ऐकतील पण तुम्ही योग्य दिशेने योग्य व्यक्तींना तुम्ही समजून सांगितलं पाहिजे आमच्या समाजातलं एकही समाज बांधव असं नाही की त्याने त्याला आता माफी नाही असं म्हणणार नाही माणसं आहोत आपण चुका शंभर करू दुरुस्त पण करू पण केलेलं चुका पुन्हा पुन्हा करायची नाही असे सगळ्यांना विनंती करतो आणि आता आपले दत्ता दत्तानाने सांगितले की पद्मसेनेच्या संदर्भात तेही त्यांनी दुरुस्त करून घेतो म्हणून सांगितले असं जे बारीक सारी गोष्टीवर आपण जसं लक्ष देतो तसं माझ्या समाज बांधवात व्यसनमुक्तीसाठी काहीतरी उपक्रम करता येईल का आपला समाज बांधव मुक्त कसं होतील आपल्या समाज बांधव उद्योगधंदेमध्ये कसं असतील आपल्या समाज बांधवांमधील माता भगिनींना कुठल्या उद्योगधंद्याशी आपण जोडू शकतो का हे युवक संघटना ज्ञाती संस्था जे अन्य संस्था आहेत त्या संस्थांमध्ये समाज म्हणून आपण काहीतरी करता येईल का तेवढे विचार केला पाहिजे पद्मश्री शिक्षण संस्था आहे मारखंडे सरकारी रुग्णालय आहे मार्खंडे सहकारी रुग्णालयामध्ये पद्मशाली समाज म्हणून काही डिस्काउंट मिळत नाही त्या विषयावर पण आपण सगळ्यांनी असं एकत्र येऊन फक्त मार्कंडे महामनीच नाव देऊन रुग्णालयाला चालत नाही मार्कंडे महामुनीच्या नावाने जर चालवायचं असेल तर त्या नावाने पद्मशाली समाजाला जर काहीतरी मिळत असेल तरच त्या नावाने तुम्ही चालवलं पाहिजे असं मी सांगतो आणि या सगळ्या गोष्टीवर पडदा लवकरात लवकर पडल आणि जे मध्यवर्ती मंडळाने जे चूक केली त्यांनी ते दुरुस्त करून पुन्हा एकदा सगळ्या मीडिया समोर येऊन त्यांनी सांगतील असं मी या सर्व पद्मशाली समाजातल्या सगळ्या समाज बांधवांचा खरंच मनापासून आभार आहे हे विषय लांब न जाता आपल्या समाज मंदिरामध्ये येऊन मिटलं त्याला खूप मला आनंद होतोय जय श्रीराम जय मार्कांडे वचशील पद्मशाळे विषय माटला अंधर घालची एकत्र होती बरोबर आणि फक्त ही जो इटा मन आहे मला एकत्र हो आणि मन हक्का बी आणि मन दांड गेली ख्रिश्चन समाजला आहे तू आजला डोली विषय बी मी एकत्र राहिले फक्त मन वी वीर वी कोसमे हो, हो, का आणि समाजात एनो मंदिर कन्वर्ट मग समाजाची आणि वादमशाली अंतो कुणाला की मला वाटतं बिनसवाला पूट तिंनी की कनवर्टी वाद मानसिकता की मनमेंट आम्हाला कावे की काय मंदिर मना एनाची पद्मशाली बुद्ध ताकद तिनंतर मला गुरवार पनीतर इल्ला वालो लक्ष इसले इथं वाद मानसिकता దీంట్ ఏకత ఉండి మనం దాని విషయం మీద మనం మా అందది మన ఏరియాలో ఎవరు వస్తువు అండ్ మన అక్క చెల్లెలకు ఓ లక్షిస్తుడు అది మనం దూడడం దేఖరేఖ చేయాలంటే కి మన ఎలాగ ఉన్నాను ఆ ఏరియాలో ఓళ్ళొస్తు ఇది చేయాలి అదే నువ్వు వాళ్ళ వస్తువుల వాళ్ళ నువ్వు నువ్వు అడిగి ఆపికేసి అడుగు తలకి నువ్వులతో వచ్చినావు ఎందుకు వచ్చినావు దీన్ని మనం దక్కలు చూసుకోవాలి ఫక్తం మన మనిషి మీద మనం విరుద్దు చేస్తున్నాము కి ఆ మనిషిది చూకుంకా ఏమి అయిన విషయ కానీ మా మనము అది ఆ కన్ను మనది ఉంది ఈ కన్ను మీ మనది ఉంది కీతంతో మాఫీ మాఫీ మనం చూసుకున్నాము మందిరి బయట పెట్టి చూసుకునేది ఏమి అది చూసుకునేది శంభర్ టైకే ఉంది కానీ ఈ విషయాలవి మనము కన్ను పెట్టాలా పడుతుంది మనం మన మనిషి మీద అభివృద్ధి చేస్తాము అధ్యక్ష అప్పుడు విరుద్ధి చేస్తాము కానీ ఈ విషయాల మీద పని విరుద్ధ చేయాలి నాది మొన్న ఉంది ఎందుకంటే మేము కన్నతో చూస్తున్నాం ఆడేడా ఏమేమి పరిస్థితి ఉన్నాయి అని కాయల కా పిల్లల్లే అడ్మిషన్ ఉంటుంది ఆ జాగాలకి మనం పోసము मला दोन धन्यसं पिल्ला अडमिशन इथला गे पिल्ला आणि काव आड मला आहे आणि समाज समाजाला आड आड शाखा तेरवल पद्मशाली समाज मारकाडे बोर्ड स्थापन केली कीड पद्मशाली आड मंदिर तेलवली अर्चन वासरं बोर्ड मी वाटत पोसा की मा आ इथला वापतर आता कोसळं प्रत्येक ठिकाणी संस्था संस्थे आड मला पोहोचते बोर्ड स्थापनचे आडा काय मध्ये पाच मध्ये पेरा बोर्ड अडचण पाच मध्ये बोल कनेक्ट आहे आणि एक मध्ये गेम आहे तू पालतो कानपिसून समाज आणखी पालतो कानपिसून दोन तीन दिवस तर दिन हे म्हणणं सोडू किती युवा संघटना आवाज नाही मला समाज देकरण इथे सध्या कुठला गरजेचं न ఎందుకంటే మనం ఎవరు పేరు వరకు తీసుకోము శన మంది ఈ కి ఉన్నారు వీళ్ళు భావాను సార్ వాడకుండా అవుతారు మన తాకా ఎవరు కనబడతలేదు అందుకోసము మనకు శాస్త్రీయ ఉండాలి ప్రశాసకీయ దారి ఉండాలి అడ్మిషన్ కాలలో ఉండాలి ఈడ పని ఉండాలి మనకు ప్రత్యేక అర్చనకు సాంబ్రోలు పడుతుంది ఇప్పుడు ఈడ ఎట్లా మన సమాజ్ ప్రతినిధి ఎట్లా ఏమి సమాజ్ ది ఎట్లా మన ప్రతినిధి ముంగట దాదా ఒక దోన్ మినిటా సమాజి ప్రతినిధి ఎట్లా ఇప్పుడు ముంగడ ముంగళ తీసుకొని మాట్లాడే అట్లనే మన సమాజి పద్మశ్రీ యువ సంఘటన లేదు బాకీ సంఘటనలు కూడా పెద్ద పెద్ద లెవెల్ మీద సంఘటనలు ఏమి ఇప్పుడు సమాజ్ ఇంత పెద్దది బయట బదనం అయ్యేటప్పుడు ఎవరు గుణంగా ఒకటి ఒక మనం వ్యక్త చేశాడు కదా ఎవరు గుణంగా ఒక వీడియో తీసి వైరల్ చేయలేదు అధ్యక్ష సాహిత ఏమి ఎందుకంటే ఈ ఫోన్లకు ఏమి ఎవలవులం సంబరం అందరికి ఉన్నది ఇది ఏమున్నది సమాజ బాంధవని

आणि दुसरी गोष्ट म्हणा मग दर बुधवार आणि रविवार बोधगाला नऊ कुक करेक्टेड म्हणून मार्केट महामुनी आरती येत होती महामंगल आरती गेल्या शंभर वर्षानुसार येत असे हे गेल्या शंभर वर्षानुसार येत आधी ती दुर्दैवी म्हणून मला मंदिर घेतली आणि प्रचार प्रसार एक लाख वाला आले आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि ते म्हणजे मन युवा संघटना पदाधिकारी साठ मंदिर होणार की पुन्हा गावातून चेपेड ती वेळ होती त्याला हिंदू कांटे मी दरवेळेस मेसेज येतो दरवेळेस फोन बी येतो

అది మనం ఎప్పటి దగ్గర ఉంటాము అప్పటి దగ్గర సమాజం ఎవరు పరీక్షలు దాని విరోధమే సమాజ సమస్యల గురించి మాట్లాడుతున్నాం మన మంది పెద్ద సమస్యలు నిన్న గ్రూప్ మార్కండే దగ్గర అది మనం పుల్ల కావాలి ఇది ఎట్లా

हे त्यांना वाढायला प्रत्येकाची बोर्ड चेंजूर मार्कंडा जन्मोत्सव जायला गेले मंदिराच्या समोर आपल्याला अर्थ आजच्याच किंवा हो उद्याच उद्या संघटना आमची गर्दी असती समोर एकवी पाहिजे कारण का आमची लै पडदळ असती असं समोर वाहन दिसून आणि सर्वांना बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या ऐतिहासिक दिवसाची सर्वांना शुभेच्छा त्या दिवशी कलिमचा अनुधाला श्रीरामराने झालं पण राम रामाने आलं म्हणजे लगेच आता सगळं होणार असं नाही आहे त्याच्या अगोदर सगळं चालत होत राक्षस आपल्याला आक्रमण करत होते आता आपल्या पाठीमध्ये जगाचे आराध्य दिवस प्रभू रामचंद्र आहे संघर्षाचे दिवस आहेत मुगलच आपल्याला सगळं हिंदू राष्ट्र असं होणार नाही त्यामुळे आतापासून धार्मिक सगळं सगळं तर होणार आपल्याला संघर्ष करायचे दिवस आहेत आपण कुठं लढलं प्रभू रामचंद्र आशीर्वाद देणार आहे घरात बसून मला सगळं हवामान तर शु� होत नाही प्रत्येक समाज बांधव कुठल्याही याच्यासाठी याच्यासाठी उतरायला पाहिजे आपले प्रभू रामचंद्र आहेत आपल्या तिसरे एक मुद्दा आहे मी मंदिराच्यांना विनंती करतो एक बोर्ड लावा मार्कंडे मंदिर मंदिरमध्ये अहिंदू लोकांना प्रवेश नाही बाबा चूक झाली आता मी पुरेनं विचारलो की तो माणूस जो आला होता तो हे लावला तीर्थ घेतला तीर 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 सगळं केला म्हणजे माहितीच नाही कारण का आता सगळं त्यांनी करायला लागलं आहे बोर्ड लावला तर लोकांना पळेल की अहिंदू म्हणजे हिंदू पूजा मानतो तो कपावर लावतो आणि हिंदू आहे आणि म्हणजे तुम्हाला माहितीच आहे त्यामुळे समोरच्या आपला पवित्र आहे कुठं चालते चालते पण आमच्या मार्गाने महागुनी हे चिरंजीवत आहेत आहे हिंदू धर्मामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये ऋषी महत्व आहे देव लोक ऋषी मुलांना पाया पडले गुरु केले सर्वांना शुभेच्छा किती करावं यांची विनंती आहे या बैठकीला अनेक पदाधिकारी उपस्थित होते हरिभक्त परायण मल्लैया नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम सकाळी गीता पारायण होम हवन पूजा भगवद्गीता पठण हरिपाठ चक्रभजन सत्संग व महाप्रसाद होणार आहे दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरु श्री गहिनीनाथ महाराज औसेकर सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील आपले विनित श्री मार्कंडेय जनजागृती संघ संपर्क किशोर व्यंकटगिरी पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस